जय गणपती बाप्पा. आईचा प्रवेश विमानात झाला हो का? पहिल्यांदा पहिल्यांदा आई बसते. ए माँ, ओ मेरी माँ, मैं तेरा लाडला. चल लवकर. इंग्लिश आपल्याला जास्त कळत नाही. जिल्हा परिषद मराठी शाळेमध्ये शिकलेला माणूस. आता काय आहे, अंदाज समजा आपण द्यायचा.
तुला सांगलं नव्हतं का? का गपचूप?
मग जाऊ का नाही का ती?
काय बोलतोय?
काल नाही दोन पहिल्या परवा.
सब ठीक ठाक?
ठीक आहे सर. आता माझी आई विमानात जाणार. वाव, शेटजी कोण ठेवतं विमानात? किशोर, जमतं का ना तुला?
आता पहिल्यांदा बसला मी पण, मला काय माहिती जमतंय का ना? मजा आली का?
हो, मजा आली तर.
जय शिवराय मित्रांनो, नमस्कार. मी Kailash Patil. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आज मी निघालो गोव्याला. माझ्या आईला 2 वर्ष झाली गोव्याला विमानात बसण्याची इच्छा झाली, तर मला पण कामं होती, आई आजारी आहे आणि लगेच गणपती, नवरात्र, दसरा, दिवाळी, निवडणुका, त्यामुळं काय वेळच मिळाली नाही. पण आज शेवटी 3 डिसेंबर 2024, आज संध्याकाळी 6 वाजून 20 मिनिटाचा विमान आहे आणि आम्ही गोव्याला आईला घेऊन विमानात जाणार आहोत. पहिल्यांदाच आई विमानात बसणार आहे. मला त्याचा फार आनंद झाला आहे. आणि बघा तुम्ही, माझ्या जोडीला माझ्या काकाचा मुलगा, एक भावाचा मुलगा सागर आणि किशोर आहेत, ते तुम्हाला दिसतील. तर बघूया आमचा प्रवास कसा होता, तुम्ही नक्की पहा.
तर गाईज, कशी दिसते मी डॅडीच्या व्लॉगमध्ये आले गाईज आता. आणि डॅडीचं आम्हाला टाकून चालले गोव्याला 3 दिवस. आणि जाऊन दे, आमच्याजवळ की आहे 3 दिवस तिला आम्ही एरोप्लेन बनवू पॅरोरॉमिक सनरूफचा. तर अंकू दिदी आहे आपली हेवी ड्रायव्हर, निघू कुठं पण. आणि आपली मास्टर अक्षू दिदी पण आहे इथे, ती आम्हाला सहयोग करील फिरायला जायला.
आमच्या आईने आम्हाला पैसे दिले आहेत.
हा गाईज, 100-100 रुपये देऊन चाललेली आहे आम्हाला तिघींना 100 आणि बारके पोरीना यांना 50-50 गाईज. नाही, ती म्हणा गोव्याची टी शर्ट आणणार आहे तिची.
मित्रांनो, माझ्या भंडारली गावापासून छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ 43 किलोमीटर आहे. ती तर ओला बुक केली, परंतु अवेलेबल या ठिकाणी ती गाडी नाही आहे. तर आम्ही माझी गाडी घेऊन नवी मुंबईला जातो. नवी मुंबईवरनं पुन्हा ओला बुक करतो आहे. तर बघूया आमचा प्रवास कसा होतो आहे ते तुम्ही नक्की पहा. चल मागं बस, किशोर मागं तिथं. ए चला बाय.
एक महिना येऊ नका, एक महिना जा येऊ नका.
आई बाय. एक महिना तिकडे फिरा.
माझा भाऊ प्रल्हाद आम्हाला घेऊन येतोय नवी मुंबईपर्यंत. तिथनं आम्ही ओला गाडी बुक करू. चला, गणपती बाप्पा.
मोरया.
मित्रांनो, आमचे बंधू प्रल्हाद पाटील आम्हाला या ठिकाणी नवी Mumbai ऐरोलीमध्ये घेऊन आले आहेत. पाठीमागे आहेत ते सागरबाई, माझी आई, किशोर पाटील आणि मी. आता आम्ही पोचलो आहे ऐरोलीवर. आमचा बोर्डिंग पास गेटवर चेकिंगसाठी आम्हाला 5 वाजता बोलवले तिथे. 6 वाजून 20 मिनिटाचा विमान आहे, तर आम्ही लवकरात लवकर पोचण्याचा प्रयत्न करतोय. आली मित्रांनो, मी बुकिंग केलेली स्विफ्ट आली. गणपती बाप्पा.
मोरया.
इस रास्ते से आप लव्यू रोड पर दुर्घटना की वजह से होने वाली देरी से बच सकते हैं. आप सबसे अच्छे रास्ते पर हैं.
आपका नाम क्या है भाई साहब?
दोपहर के 3:14.
हरिश्चंद्र सिंह.
हरिश्चंद्र सिंग.
तर मित्रांनो, फायनल आम्ही ओला गाडी मिळालेली आहे आम्हाला. आत्ता आम्ही एका तासाच्या आत छत्रपती शिवाजी महाराज विमानतळाला पोचतोय. पोचलोय आता विमानतळावर.
हा, आता पोहोचले आहोत. आता वाटला
पोचलो रे बाबा, पोचलो. आता माझी आई विमानात बसेल, आता काय टेन्शन येत नाही. एवढी ट्रॉफिक होती ना मित्रांनो, अक्षरशः मला आता वाटच लागली जा.
चला चला, उतरो.
तर मित्रांनो, आम्ही आता या ठिकाणी पोचलो विमानतळावर. सागर भाई, किशोर, ही माझी आई, मम्मी, मेरी मम्मी. तर मित्रांनो, आता आम्ही पोचलोय विमानतळावर. आता बोर्डिंग पास आमचे चेक करणार आहेत, बॅगा वगैरे. तर आम्ही तिथे पोचलोय गेटवर. चल. आमची चेकिंग झालेली आहे मित्रांनो. बोर्डिंग पास चेक झाले आमचे. आता सामानाची चेकिंग होणार आहे पुढे.
मित्रांनो, माझ्या आईला पूर्ण 80 वर्ष झाली, पहिल्यांदाच विमानात बसते ती आणि 2 वर्षापासून ती विमानात बसण्याची तिची इच्छा आहे. 2 वर्ष अगोदरपासून मला विमानाचा प्रवास करायचा, विमानात बसायचा आहे, परंतु सतत आजारी आहे ती आणि त्यामुळं तिला आणता आलं नाही मला. आणि आज योग आला की आज आईला, आज माझी आई विमानात बसणार, मला पण मस्त आनंद झाला आहे. आणि बघूया आईचा प्रवास कसा होतोय. तसंच किशोरचा पण पहिल्यांदाच विमानाचा प्रवास आहे आणि तोही आज पहिल्यांदाच विमानात बसणार आहे. भरपूर त्यांना मजा येणार आहेत आणि आज खुश आहेत ते एकदम. बघूया आता. मित्रांनो, आमचं लगेज म्हणजे जो सामान बॅग वगैरे ना आता जमा करायची आहे या गेटवर. तर त्यानंतर आम्हाला दाबोलिम गोव्याला भेटणार तो सामान आमचा. विमानतळ दाबोलिम इथे भेटेल आमचं सामान. या ठिकाणी आता लगेच आमचा जमा होणार आहे. सागरभाई बॅग आहे सागरभाईजवळ. मित्रांनो, ही लगेच चेकिंग आहे सामानाची, तिथे जमा होणार आहे. हे अधिकारी आहेत ते चेकिंगचे. हो.
Four of four या ID.
English आपल्याला जास्त कळत नाही. जिल्हा परिषद मराठी शाळेमध्ये शिकलेला माणूस. आता काय आहे, अंदाज समजा आपण द्यायचं. हां.
पॅन कार्ड नको, आधार कार्ड दे सगळं.
शिवाजी, सीताबाई.
सागर.
आणि सागर.
हा.
हो गया. हाँ, यस, मैं हूँ.
सीताबाई.
शिवाजी आहे बाजूला.
नारायण कोणता दिलास? हा, सागर.
नारायण.
हा, बस. ती पण देस.
बॅग.
एकच आहे, एकच आहे. हा, एक छोटा पॉकेट आहे इकडे.
टोटल आमच्या इकडं पाच बॅग आहेत, त्यांची चेकिंग चालू आहे. आणि आता आम्हाला मिळणार गोवा एअरपोर्ट, गोव्याला मिळणार दाबोलिम एअरपोर्ट.
वर ओरीन टाकतो ना ओरीन.
हे तुमच्या boarding pass, gate number 47A, boarding 5:40. Thank you.
ही विमानाची तिकीट मिळालेली आहेत ओरिजिनल.
Welcome.
ही आमच्याकडे फक्त कॉफी होती. हे आहे ना, लगेच कॉफी होती, ओरिजिनल तिकीट आहे.
हे माझा.
ते त्यांना.
तुमचं आहे का? पण त्यांच्याकडे ती जमा होणार. फायनल तिकीट मिळाली, आता माझी आई विमानात जाणार. वाव! आई, कोणी विचारलं ना विमानात बसले का, छाती ठोकून सांग तिकिटा बरोबर ठेवू. हा का सर? मित्रांनो, आईची आणि तिकिटाची जबाबदारी किशोरवर दिलेली आहे. किशोरकर तिकीट आहेत. आई हरवली तरी किशोर जबाबदारी आहे ती.
ही आई आहे.
हा, चल लवकर.
क्या हाल है जी? सब ठीक ठाक?
ठीक आहे सर.
ओ,
सर, सर, अभिनेते भेटलेत मला एअरपोर्टवर.
हाँ, सन ऑफ सरदार 2 देखना.
Okay sir. हा सर, थांब, जाऊ नको खाली.
उतरायला लागेल. वापस उतरणार.
नाही ना बघ, तुला जर गेली ना कधी मॉलमध्ये, असा कर, असा कर, अंगठा कर, लाईक कर, कर असा.
लाईक कर, लाईक कर. कोण
कोण ना असेल तर कोण असतो
खाली पाय ठेवा वरती.
इथून नीट आणा का, इथून त्या पाय उचला लावून नीट.
पाय पुरून टाक लगीन. आम्ही टाकतो तेव्हा तू पाय पुरून टाक.
किशोर उचला, तुम्ही उचला दिला तर ती. टाक पाऊल, टाक पाऊल.
Mumbai दाखवू जायला Mumbai.
आईला सोडण्यासाठी ज्येष्ठांसाठी गाडी आहे. तर ह्या गाडीने आईला गेट नंबर 47 पर्यंत पोचवायची आहे.
47. आई बस नको बस.
आई बस.
बसा जा तुम्ही बसा.
सागरला अध्यक्षपद दिलेलं आहे.
दे आता माझ्या चालतो धरता, तुम्ही बसा मागे.
जय श्रीराम. ए माँ, ओ मेरी माँ, मैं तेरा लाडला. माँ, ओ मेरी माँ, मैं तेरा लाडला. आणली ना आईला विमानात? आईला विमानात आणली ना? आई, आणली ना तुला? तुला कसं वाटतं?
यो जीवन म्हणा का, यो जीवन.
बरं होतंय.
ही गाडी म्हणजे युवान. Excuse me.
मी आता युवाना सोडा लागलो.
कोणी विचारलं ना आई, कोणी आता विचारलं ना विमानात बसले का, तर छाती ठोकून सांगायचं विमानात बसलो. जास्ती करून काकी जळतं की इटा काकी?
माझं नाव
तर इटा काकीला सांग विमानात बसून आल्या म्हणून. काय बोलतो?
युवाना बघ कधी आहे.
मित्रांनो, हा विमान आहे.
हा युवान बघू शकता तुम्ही.
किशोर पाटील थोड्याच वेळात पहिल्यांदाच विमानात बसणार आहेत.
पहिल्यांदाच विमानान लय उत्सुकता झाले.
हा एक इथं विमान आहे. आई, थोड्या टायमात तो विमानात बसशील, मग तुला कसं वाटेल?
तुला आता विमानात बसणार आहेस तू?
पहिल्यांदाच बसतेस ना, मग
काय वाटतं तुला?
बरं वाटतं.
तुला कसं काय वाटतं? बरं वाटतं ना? तुला दिसतं का ते विमानाची शिफ्ट दिसतं बघ, तुला ते दिसतं विमानाची शिफ्ट?
यो बघ किती मोठा लोक समोर.
तो बघ मोठा दिसतं बघ. किशोर बाजू हो.
बघ किती मोठा विमान आहे बघ.
तो बघ किती मोठा, त्याच्यात बसणार आहे, दिसतो ना? अर्धे तासापासून आई आमची विमानाची वाट पाहते की कधी यायचा विमान तुझा. हा विमान आहे मित्रांनो आमचा गोव्याला जाण्यासाठी. तुला माहिती आहे का, शेटजी कोण ठेवलं विमानात?
ए, पोरं जाऊन शिर्डी पण शेट नाही भेटला मग नंतर.
जय गणपती बाप्पा. आईचा प्रवेश विमानात झाला हो का?
गणपती बाप्पा मोरया.
पहिल्यांदा पहिल्यांदा आई बसते.
पहिल्यांदा आई
बस हम सीट नंबर शोधावा लागेल बघ.
मागे ठसके लागतील. टायर उरू लागे बाहेर. ठसके जास्त लागतील.
हे माझीच ना आपला नंबर.
टायरांची तर टायरांच्या नको बसू, ठसके लागते जास्त.
चल चल चल, पुढे चल, पुढे चल.
25 आता येईल, 25 पुढे. चला चला पुढे. चल मावशी. जाऊ विचार इकडं. हा 25 आहे, 25 बी दादा, 25 सी आहे ना?
हम्म.
हा आईचा बघ का. यो 25.
कुठे?
यो हा, यो 25. हा ए बी सी, हे तीनशे आपलं आणि यो एक आपला.
चला गणपती अप्पा मोरया. आई इकडे विंडो सीट आली बाबा आपल्याला.
एकच विंडो भेटेल आपल्याला.
चला सागर आणि आई.
जा बस तू किशोर इथं बस.
किशोर तिथे बस तू, सागर इथे बस तू.
आई हो मध्ये बिंदा. यो यो आपला किशोर.
हा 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 हा, आई बसली हो का?
हो अजून पुढं.
आई माझी विमानात बसली मित्रांनो.
द्या तुझा पाकिट
बघा आई, आई इकडे बघ. फायनली बसली विमानात ना आई.
नाही.
आमची आई सीट बेल्ट लावतो, बेल्ट.
बेट लावतील त्या ना जमला तरी.
किशोर जमतं का ना तुला?
आता पहिल्यांदा बसलाय मी पण, मला काय माहिती नाही. जमतंय का ना?
हे तर बरोबर आहे.
हा हा हा.
नाही, कसं वाटतं तुला?
बरं वाटतं.
कसली बरं वाटतं आली थंडी तुला आता?
त्याने का भेंडी लागेल विमान चालू ना.
अरे आईला थंडी आणू नको रे आपला.
मासे
फोटो का ना सगळ्यात फोटो आम्ही फोटो काढ, फोटो नाही ना फोटो.
या ना बरोबर विमान दिसतं. इथे बाईक
तो मस्त बस. आईने पिशवी काढून ठेवली कशासाठी माहिती आहे का? तिला जर उलटी आली ना त्याच्यात करायचं.
कोणला
तुम्ही विंडो ॲडजस्ट केली वाटतं. ॲडजस्ट केली ना, चांगली गोष्ट.
And set our courses for Goa. Total flying time from Mumbai to Goa is around 50 minutes and will be
काही पट्टा बनले ना? पट्टा बनले ना राईट?
पट्टा बांधले बांधले. आईला थंडी वाजतंय, लगेच किशोरनी शाल काढली.
आता गरम होईल.
आणि आता आईला बरोबर गरम होईल. आता बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
हां.
आता बरोबर, आता बरोबर.
तुला श्वासोश्वास भेटतो ना, हवा भेटतो ना?
भेटतोय.
आता टकशील मानबीन.
लाईट बिटी चालू करायला पाहिजे.
मला कोण येते टाकून नाही यायचं.
बरोबर.
घर ती लक्ष्मी.
घर ती लक्ष्मी, बरोबर.
मी नाही यायचं, तुम्ही जा.
तुम्ही मी थांबता बरं की इथं.
आता ना बघतो ना, बरं ना घरी.
हो, ती पण राग आला असता त्याला बरं की. आता हे पण ना बरं की.
कवा तिकीट गर्दी तर बसते.
तुला सगळं नव्हतं का? का गपचूप?
मग मग दवाखान्यात जाते काल नाही दोन खोल्या, परवाच नाही दोन खोल्या.
काय बोलतोय?
बापरे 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 बापरे, उडला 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 उडला. हा. विमानाने उडान घेतला हो, उडान घेतला. बॉम्बे Mumbai Mumbai. आई आहे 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 आई आहे आहे ना. खाली बघ कसं दिसं, लाईटिंग बघ, दिसं लाईट खाली. का उलटी येत असं वाटतो का?
ना.
नाही ना, मग का घाबरतेस? किशोर आहे ना बाजूला.
टेन्शन जावत नको तू.
टेन्शन जाऊच नको तू.
बिंदास राहा, आम्ही आहो.
नाही, मी तर काय नाही, उलटी व्हायला.
हा येणार. जाऊ दे, झोप एक झोप कर दौऱ्यात.
काही खायचं तुला?
नाही ना, काहीच नको, आपण घरात तिकडे गेल्यावर खाऊ.
हा, तिकडे उतरल्यावर.
खायचं असेल तर सांग तू.
ना ना, काहीच नको.
मग आता एक झोप कर मस्त एक घंटा.
नको नको.
इथे भेट सुकट जाऊला मांदेली सगळं भेटतं इथं.
ना घेत ना मी.
हा हा गज मग भाजी घेतच काय बोलतोय?
माझे हिशोब असा होईल.
सुकट पण भेटतं ना?
हा सुकट कोण आम्ही शिलपाटा कल्याण पाटा माहिती आहे का?
ती खा तुम्ही. हा.
कल्याणचं का?
आम्ही पण कल्याणचं का?
अरे मग कल्याण इथे भटाकले माहिती आहे?
ग्रामीण कल्याण.
भटाकली जायचं टायगर.
कल्याण पटावला.
हा.
सागर भाई त्या विंडो जवळ आहे रे.
हे कार्य.
तुला का?
9 degrees Celsius.
पाणी दे देणार.
Expected touchdown time is 8 o'clock this evening, and once you touch down, another 7 to 8 minutes to get onto a plane. I'm sure my wonderful and efficient cabin crew has taken a very good care of you and you have enjoyed your flight with us. Thanks for choosing Air India.
200 रुपये ना खाली अर्धा ग्लास आहे का ह्यो? ह्यो. आपल्या इकडे ना परवडली मग
200 रुपये.
सागर, किशोर, कितीला कॉफी?
घरच्या दिली बरोबर. 200 रुपये खाली अर्धा ग्लास. घरच्या दूध आणलं तर तो कपडा नसता.
आई, घेतली ना कॉफी?
घेतली.
सँडविच सांगू का तुला?
नको.
का?
1200 1200 रुपये सँडविच.
राज यावा ना आपला.
हं? का कॉफी नको आई तुला?
मग आता आईले कुठे तिकडे कुठं बाहेर काय आले माहिती आहे का? घरच्या भाकरी घेऊन आले ना आम्ही. मग आईला जमलं ना, मग वातावरण सुटणार झालं, मग काय करशील? इकडे तिकडे कसं भेट ना कसं ना कांचक पांचक.
आमच्या भाकरी आता ना जावलाच्या.
अरे, शेजारची सर्व बघतात आपल्या इकडे काय भाषा बोल.
बरोबर किती मी आवरा माग कोण घेईल कमी मागे या चौकानाची. आता आई बनवील ना आपलं जेवण एक नंबर. टेन्शन जावत नको. आईला जेवण बनवलं धरले आम्ही. आई लय भारी जेवण बनवत.
किशोर आपली आगरी भाषा बोलतोय ना, तर सर्व बघतात त्याच्याकडे. मित्रांनो, काही क्षणातच आता या ठिकाणी गोव्याचा दाबोलिम एअरपोर्ट येईल आणि आम्ही उतरणार. एक कॉफी फक्त पिता पिता गोवा आला. किशोर, आयु लक्ष ठेव, आयु लक्ष ठेव.
आईला कला कोण नेत आपणच न्यावं.
हा,
फुकट कोणा कोणी आता.
मग कोण करा न्यावं आईला.
लक्ष ठीक आहे. सरपंचाची आई आहे ती.
सरपंचाची आई आहे.
दाबोलियम विमानतळ, गोवे या ठिकाणी आता आमचा विमान उतरतोय.
वारशी द्यावं.
बावली आणि छोटीशी.
किशोरला पण बसू बसून विमानात कंटाळा आला.
कंटाळा ना ते काय आता एक कॉफी पिली 200 रुपयाची एक.
फुकटचं पैसे.
फुकटचं पैसे दिले माहिती आहे.
रस्ता लय खराब आहे, इवन वाचतंय. आज स्पीड ब्रेकर आहेत काय?
नमस्कार, गोवा के दाबोलिम हवाई अड्डे पर आपका स्वागत है. आपकी सुरक्षा के लिए आपसे निवेदन है कि आप अपने स्थान पर बैठे रहें और मोबाइल फोन का इस्तेमाल कर सकते हैं. सामान कक्ष खोलते समय सावधानी बरतें. विमान से निकलते समय कृपया अपनी सीट पॉकेट और ओवरहेड कंपार्टमेंट की जांच कर लें, ताकि आपका कोई भी जरूरी सामान विमान में ना रह जाए.
त्या विमानाला ट्रॅक्टर धक्का मारतोय का?
जिन अतिथियों को व्हीलचेयर की आवश्यकता है, उनसे निवेदन है कि वो अपने स्थान पर ही बैठे रहे. सभी अतिथियों के उतर जाने के बाद आपकी सहायता की जाएगी. धन्यवाद. Guest requiring wheelchair assistance are required to remain seated. You will be assisted once all the guests have deplaned. Thank you.
आई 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 विमानात आली.
आई, कशी आली तू? मजा आली का?
हो, मजा आली चालेल.
चल, इकडे चल, पुढं बस, पुढं मागे ये. बस चल. प्लेन चांगलंच आहे. नुसतं प्लेन. इकडे पण घे आमचं.
तुमचा घेतो.
वा.
वा, मस्त आहात तुम्ही.
झाला आईचा प्रवास झाला बाबा विमानात पहिल्यांदा. आई लय खुश आहे. आई खुश आहे ना?
आई, आज जरा आज खुश खुश खुश.
त्याला लोक.
लगेच घ्यायचा लगेच. किती आहे 3 नंबर?
3 नंबर तो.
3 नंबर बेल्टवर आमची बॅग येणार आहे. ही आपलीच आहे का किशोर? रेड रेड आहे बघ ना. ती तर फिर नाही नाही, ती नाही. फिरती राहील, फिरती राहील ती. हा हा, तीच आहे मला वाटतं बघ. हा चल चल, तीच आहे बघ.
तुझी कुठे?
अरे हीच आहे.
नक्की काय?
बघ नक्की कसा तो.
खोलून बघ ना, मग तुला समजेलच ना लगेच.
नको, थांब माझं मी.
बस बस बस, शांती घे, आरामशीर बस.
किशोरची बॅग आली बघ.
तुझी बॅग आली.
शिकार किशोर काराचं नाही का असं ठेवायचं आजपर्यंत लोकांना वाटलं पाहिजे.
शक्तीने माझी बॅग नेली ती भरपूर धाक वेळा ते विमानात घेऊन जाऊन आली आज. चला मातोश्री.
चलो.
चलो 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 मा.
घाबरू का मी आहोत.
अरे कला घाबरून मी आता घरावर चालू.
ना ती गोष्ट पण तेवढीच खरी आहे तुझी. दाबोलीन एअरपोर्टपासून 5 किलोमीटर अंतरावर एक हॉटेल आहे आणि ते बिर्ला राधाकृष्ण मंदिर आहे. त्या ठिकाणी आम्ही आता निघालो आहे. एक टॅक्सी पकडली तर तिथं आम्हाला सोडणार आहे हॉटेलवरती. हॉटेल बुक केल्यानंतर आम्ही सकाळी मग डबल बिर्ला राधेकृष्ण मंदिरात दर्शनासाठी जाऊ. तर मित्रांनो, आम्ही दाबोलियम एअरपोर्टपासून आता निघालो आहे. 7 किलोमीटर अंतरावर आहे. आमची राहण्याची व्यवस्था तुम्हाला दाखवतो. आतमध्ये लाईट नाही का भाऊ? लाईट लगा ना अंदर. काय का लाईट?
बिल भरले का त्यांनी?
बिल भरले, लाईटीचं बिल भरले. आमच्या मातोश्री बसलेल्या आहेत, सागरभाई, किशोरभाई आणि या
200ची कॉपी.
तिकीट
वाहनाचे चालक मालक. आपका नाम क्या है?
शिवराज.
शिवराम?
शिवराज.
शिवराज.
शिवराम शेट.
शिवराज, शिवराज. ठीक आहे, आता आमचा प्रवास अगदी फर्स्ट क्लास विमानाचा झाला मित्रांनो. आई दमली का? पाणी वगैरे पी.